श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 4 डिसेंबरला आलेली आहे दत्त जयंती. तसेच गुरुवार हा भगवान श्री गुरुदेव दत्तात्रय यांना समर्पित असणारा दिवस आहे. याच दिवशी दत्त जयंती आली आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील असणार आहे. दत्त जयंती गुरुवार येत असल्याने तो दिवस अधिक शुभ मानला जातो, कारण गुरुवार दत्तगुरू आणि दत्तावतार यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. यंदा 2025मध्ये दत्त जयंती ही अतिशय खास आणि विशेष मानली जाणार आहे, कारण यावर्षी दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तो निर्माण झालेला आहे. दत्त जयंतीला गजकेशरी योग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग, शुभ संयोग, तसेच हे तीन जे योग आहेत तर ते गजकेसरी योग गुरु आणि चंद्र यांच्या योगाने तयार झाला होता. तर अमृतसिद्धी योग हा कृतिका नक्षत्राच्या संयोग देखील महत्त्वाचा मानला जातो. भगवान दत्तात्रेयांची दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने तिन्ही देव आहेत प्रसन्न होतात. तर मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांचा अवतार झाला, त्यामुळे दत्त जयंती ही प्रदोष काळात साजरी केली जाते. दत्त महाराजांचा पाळणा हा संध्याकाळीच हलवला जातो. यावर्षी 2025मध्ये दत्त जयंती गुरुवारी 4 डिसेंबर रोजी येत आहे, त्यामुळे दत्त जयंती मोठ्या थाटामाटात उत्सवात भक्त साजरी केली जाणार आहे. दत्त महाराजांचा जयंती सोहळा हा प्रत्येक दत्तभक्तांसाठी एक पावन दिवस असतो. या दिवशी दत्तात्रय महाराजांची प्रतिमेची, मूर्तीची व पादुकांची पूजा केली जाते.
आपण नकळतपणे त्याच प्रकारच्या अनुभवांना आपल्या आयुष्यात आकर्षित करतो.
तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौख्य वाढते.
याचा अर्थ असा नाही की आपण प्रत्येक वाईट घटनेसाठी जबाबदार आहोत.
तसेच या दिवशी व्रत करून दत्तांची पूजा केल्याने, घरात हवन केल्याने आपल्याला ज्ञानात वृद्धी होते. भगवान श्री गुरुदेव दत्त यांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे या दिवशी पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई जी आहे ती दत्तगुरूंना अर्पण करावी. यामुळे दत्तगुरू हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रेयांचे 24 गुरूंपासून ज्ञान मिळालेले आहे आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासूनच सुरू झाला आहे असे मानले जाते. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच दत्ततत्व हे पृथ्वीतलावरती या दिवशी हे 1000 लक्षपटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे नामजप उपासना केल्याने दत्ततत्वांचा अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. दत्त जप केल्याने आध्यात्मिक उन्नतीचे साधना येते, तसेच ज्यामुळे व्यक्तीला उच्च चैतन्याचा अनुभव येतो. तसेच प्रारब्धामुळे निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी किंवा त्यावर मात करण्यासाठी दत्तजप हा मदत करतो. दैनंदिन जीवनातील अडचणींवरती आणि संकटांवर मात करण्यासाठी दत्त जप एक प्रभावी उपाय मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा दत्तगुरू पूर्ण करतील तुमची. तसेच आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेला तुम्हाला ती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय पाहणार आहोत त्यांना तुम्ही उपाय म्हणू शकता किंवा एका सेवा देखील म्हणू शकता. जर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे, म्हणजेच आजपासून दत्त जयंतीपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर आजपासूनच तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दररोज देखील हा उपाय करू शकता. म्हणजेच आजपासून जरी तुम्ही हा उपाय केला तरी दत्त जयंतीपर्यंत बरोबर 7 दिवस तुमची ही सेवा किंवा हा उपाय तुमच्या हातून घडणार आहे. तसेच हा उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे, परंतु उपायात तुम्हाला खूप अधिक पटीने फळ मिळणार आहे. तसेच दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. साक्षात भगवान श्री गुरुदेव दत्तांचा निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबराची ख्याती आहे. त्याला उंबराचे झाड असे देखील म्हटलं जातं. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री गुरुदेव दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की त्याला सदैव फळे येतील. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की उंबराच्या झाडाला 12 महिने फळ जे आहे तर ते आपल्याला दिसतात. आणि या झाडाचं पूजन जर आपण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर आपलं दर्शन केलं या झाडाचं आपण तर आपल्याला असणारी उग्रता जी आहे तर ती शांत होते. या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची जी काही आपली पापं असतात ती देखील पूर्णपणे नष्ट होतात. गरिबी दूर होते. जी काही वाईट कर्म आपण केलेली आहेत ती सुद्धा नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. या औदुंबराच्या वृक्षाखाली स्वतः दत्त महाराजांनी श्री गुरुमूर्तीची देखील ऋषींची मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर आपण जेवू घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ प्राप्त होतं. दत्तजयंतीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा कोणतीही असो, जसं की तुमचा एखादा व्यवसाय चालत नसेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती होण्याबाबत जर तुमची काही इच्छा असेल, घरात सुखशांती समृद्धी नांदावी, एखादी तुम्हाला नवीन वस्तू खरेदी करायची आहे, एखादं नवीन घर खरेदी करायचं आहे, जमीन खरेदी करायची इच्छा असेल किंवा आपल्या मुलांची, पतीची चांगली प्रगती व्हावी अशी तुमची इच्छा असेल, तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही आजपासून ते दत्तजयंतीपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा ही जी वस्तू आहे ती उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे.
दत्तगुरूंची, स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी काही विशेष पद्धती किंवा कर्मकांड करण्याची अजिबात गरज नाही.
कारण पहा, आपण सर्वजण दत्तजयंतीनिमित्त 7 दिवसांचं, 5 दिवसांचं, 11 दिवसांचं पारायण किंवा इतर काही सेवा ज्या आहेत तर त्या करत असतो आणि म्हणून ही देखील एक सेवा आहे जी ती आपल्याला दत्तजयंतीपर्यंत करायची आहे.
महत्त्वाचं आहे ते आपलं मन आणि आपली श्रद्धा.
हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, अडलेली कामे पूर्ण होतील, कामामध्ये यश प्राप्त होईल, तसेच इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. आता बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर उठल्यावर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाका. हळद टाकल्याने आपला गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो, तसेच आपले शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतात. जर आपलं मन शुद्ध आणि पवित्र असेल तर आपल्याला उपायाचं फळ हे खूप पटकन मिळत असतं आणि त्यामुळे थोडंसं गंगाजल टाका आणि चिमूटभर हळद टाका. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी वस्तू आहे ती औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं, तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर सोबतच थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर आपल्याला एक मातीची पणती घ्यायची, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, दुहेरी कापसाची वात घालायची आणि 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते पिवळे करून घ्यायचे आहेत, त्याला थोडीशी हळद लावायची आहे आणि त्या पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. सोबतच तुम्हाला पांढऱ्या अक्षदा, हळद, कुंकू, अगरबत्ती हे देखील घ्यायचं आहे. थोडीशी चणा डाळ, गुळाचा खडा एका वाटीमध्ये घ्यायचा आणि हे सर्व वस्तू घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आणि तिथे गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यांना आसन द्यायचं. त्यानंतर या वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची, अगरबत्ती लावायची आणि जल अर्पण करायचं.
तुम्ही 21 पिवळे तांदूळ करून घेतलेले होते तर त्या अक्षदा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणत असताना हे 21 तांदूळ त्या झाडाच्या खोडापाशी, मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे. त्यानंतर ही चणा डाळ गूळ जो आहे तो सुद्धा तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचा. नंतर आपल्याला ती पिवळी फुलं झाडाला अर्पण करायची, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची, कारण पिवळ्या रंगाच्या सर्व वस्तू दत्त महाराजांना खूप प्रिय आहेत. त्यानंतर आपल्याला झाडाला 11 किंवा 21, तुम्हाला शक्य असेल तर 108 सुद्धा प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर झाडाखाली बसून तुम्हाला दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे भगवान श्री गुरुदेव दत्तांना, श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. कारण दत्त म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच आपले दत्तगुरु माऊली आहेत. स्वामी समर्थ हे सुद्धा एक दत्तांचाच अवतार मानला जातो. त्यानंतर या झाडाखाली जिथे तुम्ही जल अर्पण केलं आहे तिथली थोडीशी ओली माती घरी घेऊन यायची. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर औदुंबर वृक्षाचं थोडंसं मूळ जे आहे तर तेही तुम्हाला घरी सोबत आणायचं आणि त्यानंतर या दोघांची एक पुडी बांधून घ्यायची आणि ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची. दत्त जयंतीपर्यंत ही पुडी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची. नंतर ती दत्त जयंतीनंतर पाण्यामध्ये विसर्जित करायची आणि जी मुळी जी आहे तर ती वर्षभर आपल्याला आपल्या देवांच्या बरोबर वर्षभर त्याची पूजा करायची. अशा पद्धतीने आपल्याला हा अतिशय साधा आणि सोपा उपाय जो आहे तो दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत दररोज हा उपाय केला तरीही चालेल किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल 2 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, अगदी दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. जितके जास्त दिवस हा उपाय तुम्ही कराल तितके अधिक पटीने फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. हा जो उपाय आहे तर हा फक्त 2 मिनिटाचा उपाय आहे, परंतु हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने, मनोभावे, निष्ठेने केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आहेत तर त्या स्वतःहून तुमच्या घरातून, आयुष्यातून निघून जातील. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. जरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल
तरी स्वामी चरित्राचं पारायण करणं शक्य नसलेले झालं किंवा इतर कोणतीही सेवा तुम्हाला करणं जमलं नसेल तरी किमान ही सेवा आहे ती तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरी एखादी तुमच्या घराजवळ औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे तुम्ही खूप भाग्यवान आहात की ही सेवा तुम्हाला करायला भेटत आहे. आणि ज्यांच्या घराजवळ औदुंबराचं वृक्ष नसेल त्यांनी स्वामी समर्थांच्या मठात जाऊन ही सेवा केली तरीसुद्धा चालेल, कारण स्वामींच्या मठाच्या बाहेर औदुंबराचं वृक्ष हे असतंच. आणि तुमच्या घराजवळ असेल, तुमच्या घरातील हे झाड असेल तर तिथे उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर ही सेवा तुम्ही करू नका, कारण सुतकामध्ये कोणतीही उपाय, सेवा, पूजा, अर्चा केली जात नाही आणि ती ग्राह्य देखील धरली जात नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला आजपासून ते दत्तजयंतीपर्यंत अगदी दत्तजयंतीच्या दिवशीसुद्धा औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचणं शक्य झालं तर नक्की वाचा. हा अध्याय तुम्ही वाचा आणि तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुमच्या आयुष्यात किती मोठं संकट असलं, किती अडचणी असेल तर 100% त्या दूर होतात. इतका मोठा अनुभव आहे. आणि म्हणून जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठी संकट अडचणी असतील तर नक्की 3 दिवस किंवा 5 दिवस तुम्ही औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील 14वा अध्याय जो आहे तर तो वाचा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.